राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाने संत गाडगे महाराज कुष्ठधाम शिशुविहार, छत्रपती संभाजीनगर रोड येथील दारूबंदी तयार करणाऱ्यावर भट्टीवर छापा टाकून दारू व रसायने जप्त केली आहे. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभाग उषा शर्मा, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क अ विभाग व सहकारी स्टाफसह करण्यात आली आहे. या टीमने अचानक छापा टाकून गावठी दारू बनवणारी भट्टी उद्ध्वस्त केली. तेथे 440 लिटर दारू व इतर साहित्य असा एकूण 22,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर ठिकाणी मिळून आलेला आरोपी कैलास विनायक पाटील यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई निरीक्षक योगेश सावखेडकर, दुय्यम निरीक्षक प्रवीण देशमुख, जवान सर्वश्री वीरेंद्र वाघ, महेंद्र बोरसे, विजय पवार, राहुल जगताप, मंगलसिंग जाधव, महिला जवान सुनीता महाजन यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा तपास निरीक्षक योगेश सावखेडकर हे करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.